पारस फाटा ते टी पॉईंटपर्यंत रस्त्यासाठी MAHARASHTRA राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, आमदार रणधीर सावरकर, खासदार अनुप धोत्रे यांनी सहकार्य केल्यामुळे 7 किलोमीटर लांबीच्या रस्त्यासाठी 14 कोटी 11 लाख रुपये खर्चाला सुद्धा मान्यता शासनाकडून मिळाली आहे. यावेळी माजी आमदार बळीराम सिरस्कार यांच्या प्रयत्नाला यश मिळालंय. राष्ट्रीय महामार्गाला लागून असलेल्या पारस फाटा टी पॉईंट या 7 किलोमीटर लांबीच्या रस्त्याच्या कामास मंजुरी मिळाल्यानं त्या रोडच्या संदर्भात निविदा काढण्यात आल्याची माहिती माजी आमदार बळीराम सिरस्कार यांनी यावेळी सांगितलंय. पारस फाटा ते टी पॉईंट पर्यंतच्या रोडवर मोठमोठे खड्डे पडले होते. या रस्त्यांची मोठ्या प्रमाणात दुरावस्था झाली होती. अनेक वेळा अपघात पण झाले होते. त्या रोडच्या मंजुरीसाठी पारस औष्णिक विद्युत केंद्राच्या ॲश फंड निधीमधून पारस फाटा ते टी पॉईंटपर्यंत सिमेंट कॉन्क्रिटीकरण तसेच डांबरीकरण करण्यात यावे, याकरता माजी आमदार बळीराम सिरस्कार यांनी 19 जूनला उपमुख्यमंत्री, गृहमंत्री, जलसंपदा मंत्री यांना लेखी पत्र सुद्धा दिलं होतं. शासनानं या रोडला मंजुरी दिली असून यावेळी या रोडचे लवकरच काम सुरू होणार असल्याचं मत माजी आमदार बळीराम सिरस्कार यांनी यावेळी सांगितलंय.
तर कॉलनी टी पॉईंट हा जो रस्ता आहे, हा रस्ता साधारणतः 14 कोटी काही रुपयाचा त्या ठिकाणी MECBच्या राखडच्या फंडातून मंजूर झालेला आहे. त्या संदर्भात आपले राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, या MAHARASHTRA चे सरचिटणीस आदरणीय रणधीरभाऊ सावरकर, आपले विभागाचे खासदार आदरणीय अनुपभाऊ धोत्रे यांनी खऱ्या अर्थानं सहकार्य केल्यामुळे हा रस्ता मंजूर झाला. आणि या संदर्भात जे काही हा रस्ता BMCचा आहे मूळचा, आणि BMCच्या सर्व अधिकाऱ्यांनी सुद्धा त्याला सहकार्य केलं आणि तो रस्ता तयार करून पुन्हा त्या ठिकाणी BMCच्या ताब्यामध्ये आपल्याला द्यायचा आहे आणि म्हणून तो रस्ता तात्काळ तयार करायचा आहे. साधारणतः या 8 दिवसामध्ये त्याचं टेंडर लागलेला आहे. 8 दिवसात त्याचे वर्क ऑर्डर झाल्यानंतर लगेच त्याचं काम त्या ठिकाणी सुरू होणार आहे. दुसरा महत्त्वाचा आहे की हा जो त्या ठिकाणी आता पारसपासून तर तो जोगळखेडचा जो रस्ता आहे त्या ठिकाणी टाकळी आणि उरळपर्यंत तो सुद्धा अत्यंत खराब झालेला आहे.
भविष्यामध्ये हा रस्ता अत्यंत महत्त्वाचा बैतूलला जोडणारा रस्ता आहे आणि हा जवळ त्या ठिकाणी आपल्या पारसपासून टी पॉईंटपासून तर त्या ठिकाणी आपल्या उरळपर्यंत आणि आपल्या निंबा फाट्यापर्यंत झाला तर हे MP जाणारी सर्व जी वर्दळ आहे ते अत्यंत महत्त्वाची त्या ठिकाणी लोकांना एक दिलासा या मार्गाच्या माध्यमातून होणार आहे. आणि यासाठी आदरणीय या देशाचे कर्तबगार मंत्री म्हणून ज्यांची ओळख आहे असे गडकरी साहेबांनी त्यांनासुद्धा आम्ही त्या ठिकाणी पत्र दिला आणि भविष्यामध्ये निश्चितपणे हा रस्ता जो आहे हा आपल्या गडकरी साहेबांच्या माध्यमातून मंजुरातीच्या संदर्भात आम्ही पूर्णपणे प्रयत्न करणार आहोत.
प्रतिनिधी अमोल जामोदे, NTV news Marathi, Balapur, Akola.